त्याच्यावर चालू कर ना.
हा व ते कम्प्युटर दिसते पण तिकडून.
ते हे नको चालू करू, आयडी नको चालू.
माहित आहे मला हेच लाईव्ह आलं.
हा चालते होते.
सगळ्याच्या चालू करू.
हा नाही ना, पाय फक्त एकाच आयडी तुझी.
हा.
ते खाली कोणत्या
कोणी जुळून नाही राहायला वाटते.
जोडते
चालू झालंय तेवीस सेकंडच.
आहे की नाही?
थांब, मला पाहू दे.
नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला four tucks blouse four deep मध्ये four tucks ब्लाउजची मार्किंग कशा रीतीने करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा पूर्ण मागील भाग आहे. आता ही मागील भागाची आकृती आहे. याची याचे जे माप आहे, याची छातीची वरची गोलाई जी आहे ती आहे बत्तीस पॉईंट पन्नास. याची छातीची वरची गोलाई आहे बत्तीस पॉईंट पन्नास आणि मेन छातीची गोलाई आहे तेहतीस आणि कमर गोलाई जी आहे ती आहे अठ्ठावीस. ह्या मापाचा हा पूर्ण मागील भाग आहे. कारण हा मागील भाग जो असतो तो आपण डीपनेक मध्ये कोणते पण माप असो तो आपल्याला एकसारखाच कटिंग करायचा असतो. म्हणून मी तुम्हाला हा मागील भाग समजून सांगणार नाहीये. खाली समोरील four tucks blouse कशा रीतीने मार्किंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, हा तुम्ही आता मागील भाग कटिंग केला आहे. आता ह्याच भागावरती तुम्हाला साधा four tucks blouse मार्किंग करायचं आहे. नाही
ते असं येतं काय?
नाही बरोबर आहे, तसंच होते.
सगळं कोण काय काय करताय?
हे झालं, हे पूर्ण मागील भागाची आकृती आहे. हे बघा तर, हे पूर्ण मागील भागाची आकृती आहे. ही आपली हे तीन Tucks ब्लाऊज आहे, म्हणजे थ्री टक्स ब्लाऊज. हा जो असतो हा main tucks आहे, हा cross tucks आणि हा armhole tucks. आता इथे हा हा तीन टक्सचा ब्लाऊज आहे आणि हा आहे फोर टक्सचा ब्लाऊज. आधी आपल्याला सिंगल टक्स म्हणजे हा जो आधी आपल्याला हा जो main tucks आहे हा शिकायचा असतो. हा तुमचा शिकून झालेला आहे. आता तुम्हाला हा जो cross tucks आणि हा armhole tucks सुद्धा तुमचा झालेला आहे. म्हणजे हे दोन टक्सचे ब्लाऊज तुम्ही शिवलेले आहे. आता तुम्हाला हा cross tucks कशा रीतीने मार्किंग करायचा असतो हे आता आपल्याला पाहायचे आहे. आणि हा हुक आणि आई बाजूचा टक्स सुद्धा तुम्ही केलेला आहे. खाली हा कोणता टक्स बाकी आहे? हा cross tucks. म्हणजे तुमचे पूर्ण चार टक्सचे ब्लाऊज आता पूर्ण कटिंग करून तुम्हाला पूर्ण कटिंग करायचे आहे. म्हणजे तुमचे खाली तीन टक्स झाले. आता हा चौथा टक्स शिकायचा आहे.
हा पूर्ण मागील भाग आहे. हा पूर्ण मागील भाग मी जसा आहे तसा यावरती हा पूर्ण असा आखून घेते.
आपलं तर चाललं नाही.
हा पूर्ण आपल्याला अशा रीतीने आखून घ्यायचा आहे.
पाऊस
हम्म.
पाऊस
बोला,
याला कापू का मध्ये नाही आहे.
त्याला नाही कापायचा, त्याला असं चिटकावायचा.
कशाला कापायचा?
त्याला चिपकू, त्याला कपड्याला चिपकू.
नाही, त्याला नको चिपकू, वेगळ्या कापडावरती चिपकू.
असं लागल ना त्याला, पण ते नाहीये.
हा, तो दुसरा कापड असेल त्याच्यावरती चालेल ना.
मग याला कापलं चालत का मध्ये?
हा चालेल चालेल. आधी एक अशी मी सरळ लाईन ओढून घेते.
ते बरोबर काढतो.
आता तुम्ही हे मागच्या ब्लाऊज मध्ये याची लांबी कमी झाली होती, आता तुम्हाला फोर टक्सचा ब्लाऊज बनवायचा आहे, तर यामध्ये मी थोडी अर्धा इंच या ब्लाऊजची लांबी अशी वाढवून घेते, कारण हा प्रत्येक ब्लाऊज मध्ये आपला जो मागील भाग असतो तो आपला सारखाच कटिंग करायचा असतो, म्हणून मी हा मागील भाग इथे वापरते. आणि फक्त याची लांबी आपल्याला चेंज करायची आहे, म्हणजे एक इंच वाढवायची आहे, अर्धा इंच किंवा एक इंच वाढवायची आहे. मी ही लांबी अर्धा इंच वाढवते. म्हणजे अशा रीतीने हा पूर्ण मी मागील भागावरती मार्किंग केलं. आता इथे आपण
तो
काय टेप देऊ? तो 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 येलो कलरचा टेप
इकडे किती जागा सोड, इकडे किती सोडणं पडतं.
अर्धा इंच.
टाइमपास दिसू राहिला मम्मी याच्यात.
इथे दीड इंच आपल्याला ही शिलाईसाठी जागा सोडायची. इथे सुद्धा आपण ही अशी मार्किंग याची करायची असते आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. ओढली आपण सरळ लाईन. नंतर इथे आपण अर्धा इंच ही शोल्डरची शिलाईची जागा आहे, हे मार्किंग आपल्याला करायची असते. झालं. नंतर इथून आपल्याला Tucks पॉइंट घ्यायचा असतो. Tucks पॉइंट किती आहे तुमचा? यांचा साडेदहा आहे. ज्याचा Tucks पॉइंट जो आहे तो साडेदहा आहे. आता साडेदहा आपल्याला Tucks पॉइंट इथून घ्यायचा असतो. हा Tucks पॉइंट साडेदहा है ना. आणि इथून मेन छातीच्या गोलाईचा दहावा भाग टाकायचा, म्हणजे याची तेहतीस आहे मेन छातीची गोलाई, त्याचा दहावा भाग येईल तीन पॉईंट तीस, म्हणजे सव्वा तीन आणि हा एक पॉईंट. म्हणजे आपण हे साडेदहा इथे मार्किंग केली, त्याच लाईन मध्ये आपल्याला तीन पॉईंट तीस हे असे माप टाकायचे आहे. म्हणजे इथे येईल, इथे कसे प्लसचे चिन्ह तयार होईल, ह्या बाजूने तीन पॉईंट तीस आणि इथून साडेदहा झाले एवढे तयार. नंतर काय करायचे असते, इथे किती अंतर आले आहे सव्वा तीन आणि एक पॉईंट. इथे सुद्धा आपल्याला एवढेच अंतर टाकायचे, सव्वा तीन आणि एक पॉईंट. त्यामुळे आपली ही जी लाईन आहे ती क्रॉस मध्ये नाही जाणार. इथून काय करायची, अशी एक सरळ लाईन ओढायची, ओढली.
नंतर यावरती आता हा main tucks आहे, मेन टक्सची आपण लांबी टाकतो तेव्हा मेन छातीच्या गोलाईचा आठवा भाग टाकायचा असतो. म्हणजे जिथे मेन छातीची गोलाई आहे तेहतीस, त्याचा आठवा भाग म्हणजे चार पॉईंट बारा, चार पॉईंट बारा आला, चार पॉईंट बारा हे माप आपलं इथे येईल, म्हणजे चार आणि हा एक पॉईंट, इथे चार पॉईंट बारा हे माप टाकायचे. आता चार पॉईंट बारा कुठे आले, इथे आले, आले.
घड्याळ दाखव. गुलाबी
आणि प्लस इथे अर्धा इंच शिलाईसाठी जागा सोडायची, सोडली,
मला
कपाटाच्या.
म्हणजे रेडी आपले चार पॉईंट बारा हे माप यायला पाहिजे आणि प्लस अर्धा इंच शिलाईसाठी जागा सोडायची. नंतर काय करायचे, इथून एक अशी सरळ लाईन ओढायची, ओढली आपण सरळ लाईन.
सायकलला लाव.
नंतर आपण इथे हा जो मागील Tucks होता त्या मागील टक्ससाठी किती इंच जागा सोडली होती, एक इंच, एक इंच जागा सोडली होती. पण हा आपण आपला इथे हा हा main tucks आहे, ह्या मेन टक्ससाठी आपल्याला एक पॉईंट पन्नास इंच जागा सोडायची आहे. घ्या घ्या चला, म्हणजे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आपल्याला ह्या बाजूने अंतर घ्यायचे आणि झिरो पॉईंट पंच्याहत्तर ह्या बाजूने, म्हणजे दीड इंच आपले पूर्ण कव्हर झाले. आणि इथे सुद्धा आपल्याला असेच करायचे आहे,
तुझा भाग आहे ते चालू असतं.
झाले. नंतर इथून आता हे पूर्ण आधी आपण आठवा भाग टाकला प्लस अर्धा इंच टाकले, आठव्या भागानंतर ह्या main tucks वरती बारावा भाग टाकायचा, जसे तेहतीस भागेला बारा आहे,
नाही नाही
नाही दोन पॉईंट सात नाही आहे.
म्हणजे
आता इथे तेहतीस भागेला बारा
काढलं म्हणजे काढलं नाही असं देव.
दोन पॉईंट पंच्याहत्तर आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर हे माप इथून टाकायचे आले, हे दोन पॉईंट पंच्याहत्तर माप टाकले, प्लस आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस एक्स्ट्रा सोडायचे असे, आणि इथून असे सरळ लाईन करायची असे इथपर्यंत असे सरळ घ्यायचे आणि ह्या बाजूने असे स्केल, आणि ही स्केलची गोलाई आहे, इथून आता इथून याला असा हा गोलाईचा आकार द्यायचा असतो.
वेल्ली.
हा झाला आपला main tucks तयार. आता हा एक Tucks म्हणजे आपण वन टक्सचा ब्लाऊज जसा कटिंग करतो तशा रीतीने आपल्याला हा वन tucks म्हणजे main tucks तयार झालेला आहे. आता ह्या लाईन मध्ये आपल्याला इथे क्रॉस टक्सची मार्किंग करायची आहे. त्यासाठी ही जी आपण इथून Tucks पॉईंटचे माप टाकले आहे, ह्या Tucks पॉईंटचे माप इथून साडे दहा इंचावरती हे हे माप टाकलेले टाकले.
ह्या मेन टक्सचे अंतर जे किती आहे दोन पॉईंट पंचवीस इंच आपल्याला गॅप सोडायची आहे. म्हणजे इथून इथपर्यंत आपल्याला दोन पॉईंट पंचवीस वरती ही गॅप सोडायची आहे. नंतर असे क्रॉस मध्ये मार्किंग करायचे. इथून दोन पॉईंट पंचवीस असे एक आपल्याला निशाण करायचे त्या ह्या Tucks पॉईंटच्या लाईन वरती. हे केलंय. यानंतर इथून आता ही जी लाईन आहे अशी ही लाईन आहे, पण त्याआधी आपण इथं दीड इंच इथे दीड इंच घेतले, पण मागच्या बाजूने आपण एक इंच घेतलं, पण इथून आपण आता एक इंच घेतलं तर आपल्या नंतर इथे येईल, इथे येईल ना. इथून आपल्याला इथे दीड इंच घेतलं, समोरच्या बाजूने आपण दीड इंच घेतलं तर ह्या इथून अर्धा इंच बाहेर जाईल याच्या, मग अर्धा इंच बाहेर जाईल तर त्यासाठी आपण इथून हे अंतर मोजून घेऊ दीड इंच. आणि कमर गोलाई आहे, कमर गोलाई याची अठ्ठावीस, म्हणजे अर्धा इंच ह्या बाजूने गेलं आणि अर्धा इंच आपल्याला ह्या बाजूने असे बाहेर गेले गेले. आणि इथून पण त्या इथे आपल्याला ह्या मेन टकच्या लाईन पासून अडीच इंचावरती एक अशी निशाण करायची, असे अडीच इंचावरती निशाण करायचे. आणि इथून आपल्याला अडीच इंचावरती आपण निशाण केलं तर इथून एक अशी सरळ लाईन, म्हणजे अर्धा इंच आपण बाहेर गेली तिथून सरळ लाईन ओढली आणि इथे अडीच इंच हे निशाण आले, इथून अशी मी अर्धा इंच बाहेर जाते. अर्धा इंच बाहेर गेल्यानंतर अशी क्रॉस मध्ये लाईन ओढायची असते, ओढली अशी क्रॉस मध्ये लाईन. आता ह्या क्रॉसच्या लाईन वरती झिरो पॉईंट पन्नास ह्या बाजूने आणि झिरो पॉईंट पन्नास ह्या खालच्या बाजूने, म्हणजे आपल्या टोटल इथे एक इंच झाला. असा एक इंचाचा हा Tucks आपला इथे तयार करायचा असतो. आता हा सेंटर झाला याचा, हा सेंटर आणि इथे आपण हे निशाण केले, याला असे मिळवून द्यायचे, असे क्रॉस मध्ये मिळवायचे, असे हे क्रॉस मध्ये याची मार्किंग असे जोडून द्यायचे. आणि हे अर्धा इंच ह्या बाजूने केलं, अर्धा इंच ह्या बाजूने केलं, याला सुद्धा असे क्रॉस मध्ये जोडून द्यायचे. झाला आपला हा एक इंचाचा Tucks इथे तयार. आता हा झाला main tucks. याला कोणता Tucks म्हणतात? हा main tucks झाला, हा main tucks झाला, हा cross tucks.
आणि याचे जे अंतर असते ते असते झिरो पॉईंट दोन पॉईंट पंचवीस, दोन पॉईंट पंचवीस हे अंतर असते. ह्या Tucks आणि हा main tucks आणि हा cross tucks मध्ये अंतर जे असते ते दोन पॉईंट पंचवीस असते. आता आपल्याला कोणता Tucks, armhole tucks. आता याचे जे अंतर आहे ह्या Tucks पासून ह्या Tucks पर्यंत किती इंचाचे अंतर आहे, दोन इंच. आता दोन इंच हे अंतर आहे. तर इथून पण हा Tucks आधी आपल्याला कुठून घ्यायचा असतो, त्यासाठी इथे आपण हे असा आर्महोलचा आकार दिला होता, बरोबर. आणि झिरो पॉईंट पंच्याहत्तर असे आपण क्रॉस मध्ये गेलो होतो. आता इथे ह्या लाईन मध्ये हा जो Tucks असतो हा आर्महोलचा Tucks आहे, तो आपल्या एका लाईन मध्ये यायला पाहिजे. जसं की हा आकृतीमध्ये कसा एका लाईन मध्ये आहे असं आपल्याला ह्या लाईन मध्ये यायला पाहिजे. अशी एक लाईन ओढायची असते. आणि याचे अंतर आपल्याला किती इंच आहे, दोन इंच. म्हणजे दोन इंचावरती किंवा आपण इथून अडीच इंचावरती ह्या main tucks आणि ह्या टक्सचे अंतर हे अडीच इंचावरती असे निशाण करून घ्यायचे. आणि हा जो Tucks असतो तो आपला झिरो पॉईंट पन्नास असतो, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस ह्या बाजूने येईल, झिरो पॉईंट पंचवीस ह्या बाजूने येईल. टोटल आपले अर्धा इंच हे अंतर होतं. आणि इथून असे हे मार्किंग करून घ्यायचे. झालं? म्हणजे आता आपले हे तीन Tucks तयार झाले. आता आपल्याला इथे हा हा जो Tucks आहे म्हणजे हुक आणि आय बाजूचा जो Tucks असतो त्याचे मार्किंग आपल्याला करायचे आहे. तर इथे अर्धा इंचावरती हा जो Tucks असतो, ही मेन टक्सची लाईन आहे, म्हणजे हे Tucks पॉईंटची लाईन आहे, ह्या Tucks पॉईंटच्या अर्धा इंच वर अशी आपल्याला अर्धा इंच वर असे मार्किंग करायचे आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. आणि ह्या टक्सच्या गॅपचे अंतर जे असते ते असते एक पॉईंट पन्नास इंच, आणि एक पॉईंट पन्नास इंचावरती असे एक निशाण करायचे असते. चालेल. हा जो Tucks आहे तो आपला अर्धा इंचाचा असतो, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस ह्या बाजूने आणि झिरो पॉईंट पंचवीस ह्या बाजूने, आणि हे असे क्रॉस मध्ये जोडून घ्यायचे. आता हा कोणता हुक आणि आय बाजूचा Tucks आहे, याला hook eye tucks म्हणतात, याला hook eye tucks म्हणतात. याचे जे अंतर असते ते असते एक पॉईंट पन्नास इंच, याला armhole tucks म्हणतात. याचे नाव आहे armhole tucks.
समजलं? आता हे पूर्ण आपले चारही टक्सचे मार्किंग करून झालेले आहे. आता इथे गळ्याचे माप टाकायचे आहे. इथे आपल्याला आधी अर्धा इंच बाही जोडण्यासाठी जागा सोडायची, नंतर रेडी शोल्डर आहे अडीच इंच, हे रेडी शोल्डरचे माप टाकायचे आणि झिरो पॉईंट पंचवीस इंच ही गळ्याचा आपण गळा जॉईंट म्हणजे गळ्याची शिलाई करतो त्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस आणि इथे कशी सरळ लाईन ओढायची, ओढली. नंतर समोरील गळा आहे सात इंच, इथे सात इंच हा समोरील गळा आहे आणि इथून एक अशी आडवी लाईन ओढायची. तर यामध्ये तुम्ही जर गळ्याचे माप टाकाल तर हा गळा कसा एकदम लहान होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचे, असे झिरो पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत क्रॉस मध्ये असे मार्किंग करायचे, अशी क्रॉस मध्ये लाईन ओढायची. नंतर आपल्याला स्केलला असे ठेवायचे आणि ह्या गोळ्याच्या गोलाईचा आकार अशा रीतीने हा टाकायचा. हा झाला समोरील गळ्याचा आकार. आणि नंतर आता हे पूर्ण मार्किंग झाल्यानंतर ह्या भागाला कटिंग करायचे. नंतर आपल्याला हा जो आर्महोल आहे त्याला असे करून या armhole tucks आपल्याला, कारण आपण अर्धा इंच यामध्ये हे शिलाई करू तर अर्धा इंच हा आर्महोल कमी होईल, पण ते बरोबर करण्यासाठी आपल्याला हा आधी कटिंग करायचा. आपण इथे एक राहिला. आता इथपर्यंत ही जी शिलाईची मार्किंग आहे इथे आपल्याला ही लाईन जोडून घ्यायची आहे. जोडली. आता हा मागील भाग आहे, हा मागील भाग कसा झाला आहे, हा लहान झाला, हा कसा मोठा आहे. याला काय करायचे, हे दोन्ही सोबत म्हणजे दोन्ही सारखे येण्यासाठी या स्केलच्या गोलाईने ह्या शिलाईच्या लाईन पासून ह्या स्केलच्या गोलाईचा असा आकार द्यायचा, समजलं? अशा रीतीने आपल्याला पूर्ण फोर टक्सची मार्किंग करायची असते. आता ह्या बाजूने आपल्याला आपण जेव्हा कापडावरती कटिंग करू तेव्हा झिरो पॉईंट पंचवीस आपल्याला शिलाईसाठी जागा सोडायची आहे याची. ह्या हे मी पूर्ण Drafting केलं आहे त्यासाठी मी हे इथे झिरो पॉईंट पंचवीस जागा सोडलेली नाहीये. जेव्हा तुम्ही हा भाग पूर्ण मार्किंग कराल म्हणजे कापडवरती ठेवाल तेव्हा झिरो पॉईंट पंचवीस आपल्याला असे जास्त सोडायचे. ही मी खाली फक्त रफ तुम्हाला आकृती समजून सांगितलं. आणि अशा रीतीने हा असा कटिंग करायचा क्रॉस मध्ये, ह्या बाजूने असा.
अब खाली हो गई दीदी,
हाँ आती हूँ थोड़ी देर होगा पाँच मिनट में.
तो मैं ही बुलाया हूँ क्या?
नहीं नहीं हो गया ना, आओ इधर दो मिनट.
अब बोले तो नहीं
नहीं आओ एक मिनट. झाला हा आता. आता हा armhole tucks आहे आपला. आता हा पेपर असल्यामुळे आपला हा थोडा फोल्ड होणार नाही. इथे कापड असता म्हणून याची कटिंग मी जी असते मला डायरेक्ट कापडावरती समजून सांगते.
कम मिला देखी नहीं।
याला आपल्याला ह्या Tucksला असे असे शिलाई करायची असते. असे मी थोडे हाताने प्रेस करते, होणार नाही, असे इथपर्यंत प्रेस करते. आणि इथे अशा राऊंडचा आकार थोडा मी असा खाली घेते, कारण आपल्याला अर्धा इंच आपला हा Tucksच्या शिलाईमध्ये जाईल, राऊंड आपला हा कमी होईल, त्यासाठी इथे हा राऊंडला थोडे खाली मार्किंग करायचं, हा आकार असा द्यायचा. आपण जर ही कटिंग कापडवरती केली तर आपला हा आकार सहजरित्या कटिंग केला जातो. अशा रीतीने आपला हा Tucks तयार होईल. नंतर हा जो राऊंड आपला पूर्ण मोजून घ्यायचा असतो, याचा राऊंड जो आहे सात आणि एक पॉईंट यायला पाहिजे. म्हणजे हा जो राऊंड आहे हा राऊंड बघा किती आहे, शिलाईची जागा सोडून द्यायची असते. सात आणि हा एक पॉईंट राऊंड आहे, हा एवढाच राऊंड आपल्याला इथे यायला पाहिजे. झाला बरोबर. म्हणजे आपण हे पूर्ण कटिंग केलेली आहे ते अगदी आपली बरोबर आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या पूर्ण ह्या फोर टक ब्लाऊजची मार्किंग पूर्ण करायची असते. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
खतम करणार.